नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती येवले शहरात अभूतपूर्व उत्साहात साजरी करण्यात आली. नमस्कार, Bulettin13 digital न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. या निमित्ताने शिवसेना शिंदे गट, पाटोळे परिवार, धडपड मंच, रायगड ग्रुप, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष व व्यापारी महासंघ यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करण्यात आले. शहरातील विविध पक्ष संघटना मंडळाच्या यांच्या वतीने मिरवणूक काढण्यात आली. लेझिम पथक ढोल ताशाच्या गजरात लेझिम पथकाने केलेली प्रात्यक्षिके उपस्थितांना दाद मिळून गेली. ऐतिहासिक देखावे, जिजामाता आणि छत्रपती शिवरायांची जिवंत प्रतिकृती मिरवणूक सहभागी झाली होती. त्यामुळे ऐतिहासिक कालखंड डोळ्यासमोर उभा राहिला होता. सर्वांनी टिळक मैदानावर असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण केले. खांबेकर खुंटावरील अश्वरूढ महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा खास आजचे वैशिष्ट्य ठरले. Bulettin13 digital न्यूजसाठी विलास कांबळे, येवला. अशाच विशेष बातमी पाहण्यासाठी पाहत रहा Bulettin13 digital news. बातमी आवडल्यास कमेंट्स करा, लाईक करा आणि शेअर करा. आपल्या जिल्ह्यातील व शहरातील तसेच गावातील बातम्यांच्या अपडेट्ससाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील 396वी छत्रपती शिवाजी महाराजांची ही जयंती रायगड ग्रुप याच्या वतीनं साजरी करण्यात आली आणि आज या ठिकाणी छत्रपतींना पुष्पहार आणि पुष्पगुच्छ वाहून सर्वांनी मानाचा मुजरा केलेला आहे. एकंदरच छत्रपतींचे विचार, आचार याची अंमलबजावणी ही आजच्या या काळामध्ये निश्चितपणे झाली पाहिजे, अशी परिस्थिती दिवसेंदिवस निर्माण होत आहे. गुण्या गोविंदाने नांदणारा वेगवेगळ्या धर्मियांचा समाज असलेला हा भारत देश हा असाच एक संघपणे टिकण्याकरता छत्रपतींची शिकवण हीच एकमेव सर्वांना तारून नेणारी या आजच्या परिस्थितीमधली घटना आहे. त्यामुळे छत्रपतींची जयंती ही आपण फक्त नावापुरती साजरी न करता छत्रपतींचे विचार आणि आचार हे अंमलामध्ये आणून ती साजरी करावी आणि त्या पद्धतीनं रायगड ग्रुप हा नेहमीच प्रयत्नशील राहतो आणि अशाच पद्धतीने सर्वत्र वातावरण व्हावं अशीच अपेक्षा करून मी पुनश्च एक वार शिवजयंतीच्या निमित्ताने आपणा सर्व भारतवासियांना आणि विशेषतः या येवले लासलगाव मतदारसंघातील सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छत्रपती शिवाजी महाराज.
हे खूप संस्कृती जपणारं शहर आहे, ऐतिहासिक शहर आहे. केवळ महाराष्ट्रात नाही तर भारतामध्ये येवल्याची ख्याती आहे. येवल्यातले प्रत्येक सण उत्सव हे मोठ्या उत्साहाने या ठिकाणी साजरे केले जातात. आज शिवजयंती निमित्ताने आमच्या येवला व्यापारी महासंघाच्या वतीनं या ठिकाणी 50 किलो मोतीचूर लाडूचं वाटप या ठिकाणी आम्ही करत आहोत आणि हे आमच्या व्यापारी महासंघाचं द्वितीय वर्ष आहे. हा वारसा आम्ही सतत पुढे चालू ठेवणार आहोतच. आपल्या सर्वांची साथ आहेच. पुनश्च एकदा शिवजयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
एक वर्षापासून आम्ही धडपड मंचतर्फे शिवजयंती साजरी करीत असतो. गेल्या वर्षी शिवरायाचं 8-9 फुटाचं कटआउट ठेवलं होतं. यंदा आम्ही प्रथमच शिवरायाचा अश्वरूढ पुतळा ठेवायला सुरुवात केली. याचप्रमाणे जबरेश्वरच्या तिथे एक कटआउट ठेवलं आहे आणि आझाद चौकात एक कटआउट ठेवलं आहे. याच्याकडे पाहून शिवरायाच्या सर्वांना आठवण यावी, स्मृती यावी आणि त्याला उत्साह वाढावा, या निमित्ताने शिवरायांचं चरित्र वाचलं जावं या उद्देशाने आम्ही हा उत्सव सुरू करीत असतो आणि याला प्रचंड प्रतिसाद मिळतो आणि आमच्या या धडपड मंचाला अनेक तरुणाईचं सहकार्य लाभतं, त्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी पार होतो. शिवजयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
शिवजयंतीनिमित्त आपण या ठिकाणी धडपड मंचाच्या वतीने जो कार्यक्रम इथे ठेवला त्या ठिकाणी इथं जमलेले शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज यांच्याकडे सुरुवातीला सैन्य नव्हतं, शस्त्र नव्हता, पैसा नव्हता, तरी काही नसताना त्यांनी इतके मोठे साम्राज्य उभे केले व ते फक्त आत्मविश्वासावर जे काही केलं त्यांनी स्वतःच्या बळावर, आत्मविश्वासावर. 12 पगडीचे जे लोक होते, त्यांना आपण मावळे म्हणतो, त्यांच्या मदतीने हे एवढे मोठे साम्राज्य उभे केले. त्यानंतर औरंगाबाद सारख्या बलाढ्य साम्राज्याला त्यांनी टक्कर दिली. महाराष्ट्रातच नव्हे तर दिल्लीचं तख्तसुद्धा त्यांनी हाणून सोडलं. असं जे शिवाजी महाराजांचं कर्तृत्व आहे, ते कर्तृत्व आपल्या भारताकरताच अभिमानास्पद आहे. आणि मला तर असं वाटतं शिवाजी महाराजांचा हा जो राजेपण आहे, अनेक राजे होऊन गेले, पण शिवाजी महाराजांच्या सारखे राजे जगामध्ये एकमेव असे राजे आहे का त्यांना आपण शिवाजी महाराज म्हणतो आणि त्यांना मुजरा करतो. धन्यवाद.
जय भवानी,
जय शिवाजी.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.